Lagnanatar hoilch prem चोवीस फेब्रुवारी विशेष भाग. तर आता नंदिनी आणि जीवा आलेले असतात आणि भटजी म्हणतात लग्नाचा कार्यक्रम सफळ झालेला आहे. आणि नंदिनी विचारते हे सगळं काय आहे, इथे पार्थचं लग्न काव्याशी? आणि हे सगळं पाहून ती विचारते की असं कसं काय होऊ शकतं. तेवढ्यात नंदिनीचे वडील म्हणतात नंदिनी तू इथे नव्हतीस तेव्हा इथे काय घडून गेले सांगू शकत नाही. तेवढ्यात नंदिनी म्हणते पण इथे पार्थचं लग्न काव्याशी? तर ते म्हणतात तू कुठे गेली होतीस सांग ना. आता गावकरी सगळे एकमेकांकडे पाहू लागतात हे सगळं ऐकून आणि नंदिनीला आणि जीवाला एकत्र आलेलं पाहून सुद्धा त्यांची कुजबूज चालू होते आणि वेगळंच बोलायला लागतात की दोघे पळून गेले होते की काय, यांचं तर भलतंच दिसतंय असं बोलून त्यांच्यावर डाऊट घ्यायला लागतात. आता हे सहन करण्यापलीकडचं सगळं आहे. आणि त्यानंतर नंदिनी मोठ्याने ओरडून म्हणते की थांबा, काहीही बोलू नका, मी कुठेही पळून गेले नव्हते, किडनॅप केलं होतं मला. आता हे सगळं ऐकून सगळ्यांना आश्चर्य वाटतं. तिला विचारतात कोण होतं, किडनॅप कोणी केलं होतं? तेवढ्यात ती सांगते मी गौरीपूजनला बसले होते आणि मला माहीत नव्हतं की तो कुठून आला. दीपकने मला किडनॅप केलं होतं. दीपकने जबरदस्ती माझ्याशी लग्न करायचा प्रयत्नसुद्धा केला. तिथे जर जीवा नसता तर मी आज वाचू शकली नसते, जीवा होता म्हणून मी वाचले. तर नंदिनीचे वडील म्हणतात तू वेळेवर पोचली अस पोचलीयस तर मला कल्पनाही करवत नाहीये की काय झालं असतं. जीवाचे आभार मानत त्या तिच्या आई वडील दोघंही म्हणतात तू आमच्या लेकीला इथपर्यंत सुखरूप घेऊन आलास, मी आम्ही तुझे खरंच कसे आभार मानू हे समजत नाहीये. तर नंदिनीचे मामा म्हणतात तो व्हिडिओ पाठवलेला होता त्याचा काय अर्थ काढायचा होता? तर नंदिनी म्हणते अरे मामा तो खोटा व्हिडिओ होता, तुम्हाला कोणालाही असं वाटलं नाही का की तो व्हिडिओ फेक असेल? असं बोलून नंदिनी पार्थकडे पा बघायला लागते. तेवढ्यात नंदिनीच्या आजी म्हणते की मला हे काही कळत नाही, आम्हाला हे काही कळत नाही. तर नंदिनी म्हणते मी तर एक माणूस आहे ना, मला तर तुम्ही ओळखता ना, तुमच्यापैकी कोणालाही असं वाटलं नाही का की आपली नंदिनी असं वागणारच नाही? तर माझं लग्न ठरलं होतं पार्थशी, मी मनाने तर त्याची केव्हाच झाली होते, लग्न मोडणार होतं तरीही मी नाही होऊ दिलं, तसं एवढं सगळं होऊ दिलं नाही, मग मी का फसवेल पार्थला, विश्वासघात का करेल त्याचा? सगळे तुम्ही असे पाहताय, तुम्हाला एकालाही असं वाटलं नाही का की मी चुकणार नाही आणि मला किडनॅप केलं होतं असता? असं बोलून नंदिनी भरपूर रडायला लागते. तरीसुद्धा मी धावत पळत परिस्थितीशी लढत झगडत मी इथपर्यंत आले आणि इथे येऊन पाहते तर काय, पार्थचं लग्न.
असं कसं करू शकता तुम्ही सगळे? पार्थ, तुम्हीच एकदा म्हटला होता ना, मी परत येईपर्यंत तू माझ्यासाठी थांबशील ना? समज गैरसमजाच्या काठावर उभी होते तरीसुद्धा मी थांबले आणि आज जेव्हा तुमच्यावर वेळ आली तेव्हा तुम्हाला वाटलं नाही का माझ्यावर विश्वास दाखवावा, माझ्यासाठी थांबावं, असं ती पार्थला विचारते. आणि काव्या माझी लहान बहीण, माझी पाठीराखीण आज माझ्या जागेवर लग्नाला उभी आहे. आई, हे सगळं काय आहे? असं कसं माझ्या जागी तुम्ही काव्याला उभे करू शकता? अरे हे सगळं करण्याआधी तिच्या मनाचा थोडाही विचार करावासा वाटला नाही का? तर आई म्हणते, नंदिनी तुला माहीतच नाहीये इथे काय घडून गेले आहे. अगं नंदिनी, खरंच तुला माहिती नाही की इथे काय घडून गेलेलं आहे. तुझा तो मेसेज आला असं बोलल्या बोलल्यास नंदिनी विचारते, आणि तुमचा त्या मेसेजवर विश्वाससुद्धा बसला? मी तर ठीक आहे की तुम्हाला मेसेज आला, पण तुम्ही सगळे मला तर ओळखता ना? बाबासुद्धा म्हटले, आम्हाला खरं नाही वाटलं, नाही बसला आमचा विश्वास. परिस्थिती अशी निर्माण झाली की आमचा नाविलाज होता. तू इथे नव्हतीस तर गावकरी संतापले, त्यांनी खूप संतापून दाखवलं. पार्थ तुला शोधायला निघाला होता, गावकऱ्यांनी त्याला जाऊ दिलं नाही आणि म्हणाला म्हणाले आणि म्हणायला लागले, आमच्या गावचे नियम आहेत, आमच्या इज्जतीचा प्रश्न आहे, त्यांनी आम्हाला जाऊ दिलं नाही. एका गावकऱ्याने पार्थच्या पार्थला मारण्यासाठी काचेचा ग्लास फेकून मारला आणि तो नेमका त्याच्या आईला लागला. आता हे सगळं नंदिनी पाहते तर खरंच त्याच्या आईला ग्लास लागलेला होता आणि जखम झालेली होती. आईला लागले म्हटल्यावर त्याने शेवटी माघारी घेतलं आणि आमच्याकडे दुसरा काहीही पर्याय नव्हता. बाळा, बाबा म्हणतात हे घडायला नको होतं. माईचे शब्द खरे घडले. सोयरीक जुळेल पण लग्न होणार नाही. लग्न होणं कठीण आहे. तुमचं लग्न होणं कठीण आहे पण सोयरीक जुळली ती अशी. आता हे सगळं आठवून एकमेकांचे चेहरे बघण्यासारखे असतात आणि सोयरीक जुळलेली आहे पण तीही काव्या आणि पार्थची, हे पाहून खरंच नंदिनीला खूप वाईट वाटतं आणि ती बोलते की ठीक आहे, मी नव्हती तर काव्यालाच का तुम्ही तिथे उभं केलं, दुसरं कुणी नव्हतं का? असं बोलल्यानंतर काव्याला खूप वाईट वाटतं आणि काव्या पळत पळत आतमध्ये जाते आणि आतमध्ये जाऊन रडायला लागते. तिच्या मागून तिचे मामा, आई वगैरे आजी सगळेच जातात आणि म्हणतात, नं काव्या त्यांना म्हणते की बास झालं आता, नंदिनी ताई आलेली आहे, मला बसवलं ना लग्नाला तिथे, आता ती आलेली आहे, नंदिनी ताईला बसवा आणि लग्न लावून टाका आणि आमचं लग्न झालेलं नाही आहे असं समजा.
मामी म्हणते, अगं लग्न म्हणजे काय समजतेस तू? लग्न म्हणजे साता जन्माचं बंधन असतं आणि एकदा जर तिच्या गळ्यात हे मंगळसूत्र पडलं तर ती बाई आयुष्यभर हे काढू शकत नाही. मंगळसूत्र म्हणजे साधा सुधारण नाही, तेच मंगळसूत्र घालून नातं तयार केलेलं तडजोड नसली पाहिजे. असं नंदिनी म्हणते की मंगळसूत्र घालून तडजोड नाही झाली पाहिजे. त्याचबरोबर मी मंगळसूत्र घालेनही, त्याच्याबरोबर अख्खं आयुष्य घालवायची इच्छा असेल ना त्याने मला घालावं मंगळसूत्र. त्याने मंगळसूत्र घातलं तर मी आयुष्यभर मिरवेन त्याचं मंगळसूत्र घालून. पण आता काव्याला सगळे समजवत असतात, तुझं लग्न झालेलं आहे, होऊन गेलं काव्या, असं बोलू नकोस. काव्या म्हणते, ताई आले आहे तर विषय संपला, देईन तिचं लग्न लावून. तर काव्या म्हणते, हे लग्न माझ्या विरोधात झालेलं आहे, मी माझ्या तोंडाने हो बोलले नाही आणि मी या लग्नासाठी कबुली दिली नव्हती. बाबा माझ्या पाया पडल्यावरती मी तिथे उभी राहिली, पण माझ्या मनामध्ये लग्न करायचं नव्हतंच. तुम्ही मला जबरदस्ती करू नका, ताईचं लग्न लावून द्या प्लीज. आता काव्याची आई काव्याला म्हणते, जर तू हे मंगळसूत्र काढलंस तर तुझ्या बाबांचा आणि माझा जीव जाईल, हे लक्षात ठेव, अशी धमकी देते आणि तिथून ती निघून जाते. यानंतर उद्याच्या भागामध्ये नक्की काय होणार आहे हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्या बघूया की काव्या जीवाचं ऐकून तरी हे मंगळसूत्र काढते का, की आता यांच्या कोणत्या गोष्टी वाढवणार आहेत आणि काय होणार आहे हे पाहूया. आजीने तर तिच्या कानाखाली दिलेले आहे की मंगळसूत्र काढायचं नाही आणि आईने सुद्धा धमकी दिलेली आहे की मंगळसूत्र काढलंस तर बाबा आणि मी जीव देईल. तर तुम्हाला काय वाटतं की पुढे काय होणार आहे ते तुम्ही कमेंट्समध्ये लिहू शकता आणि आपण पाहूया उद्याच्या भागामध्ये की काव्या नक्की काय डिसिजन घेणार आहे जेव्हा ती पार्थशी बोलणार आहे.
तर यानंतरचे तर नक्की तुम्ही सबस्क्राईब.
पुन्हा तुम्हाला भाग पाहायचे सबस्क्राईब करा आणि आपल्या या सिरियलला सुद्धा लाईक करा. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.